फेक आयडी बनवून प्रतिष्ठित नागरिकांची बदनामी करणाऱ्या एका सायबर पोलिसांनी ठोकल्या बेड्या.
पोलीस स्टेशन सायबर जालना येथे दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजीला फिर्यादी अमजद अकबर खान यांनी तक्रार दिली की त्यांनी त्यांचा मित्र डॉक्टर दह्याळकर यांचा वाढदिवस साजरा केला आणि त्या वाढदिवस साजरा केल्याबाबतचे फोटो त्यांनी त्यांच्या स्वतःच्या फेसबुक आयडीवर प्रसारित केले. हे पाहून कोणीतरी अनोळखी व्यक्तीनं जालना विधानसभा नावाची फेक फेसबुक I D तयार करून त्या आय डीवर फिर्यादी यांना तुम्ही असे वाढदिवस का साजरा करता, आपले धर्मात हे चालत नाही असं बोलून शिवीगाळ करून धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी यांनी पोलीस स्टेशन सायबर येथे दिलेल्या तक्रारीवरून अपराध क्रमांक सात अब्लिक पंचवीस कलम तीनशे एक्कावन्न चार भारतीय न्याय संहिता व सहासष्ट सी I T act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. जालना विधानसभा नावाची face फेक फेसबुक I D कोणी तयार केली या संदर्भात आम्ही अ, संबंधित मेटा कंपनीला पत्रव्यवहार करून ती I D तयार करणाऱ्याचे I P प्राप्त केले. त्या I P ला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरून सदरची I D ही जालना येथीलच अब्दुल रहमान अब्दुल हमीद शेख या नावाच्या इसमाने तयार केल्याचे समजल्यावरून तांत्रिक विश्लेषणांती आम्ही त्या इसमाचा शोध घेऊन त्यास पोलीस स्टेशन सायबर येथे आणलेले, त्यास विचारपूस करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.